पैठण ते छत्रपती संभाजीनगर रोडवरील बिडकीन बसस्थानक परिसरात मराठा बांधवांच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करत मुंडन करण्यात आले. तसेच संतप्त जमावाने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार आणि राजकीय पुढारी यांचे फोटो जाळून निषेध व्यक्त केला आहे. यावेळी मराठा आरक्षणावरती सरकारचा जाहीर निषेध व्यक्त करत सरकारविरोधात घोषणाबाजी करत निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी मनोज मुरदाडे, विकास गोरडे, विजय शेळके, भगवान शिंदे, किरण गुजर, विवेक मोगल, सोमनाथ गव्हाणे, आप्पासाहेब जाधव, रामेश्वर जाधव, सागर फरताळे आदींसह बिडकीन आणि परिसरातील समाज बांधवांची मोठ्या प्रमाणावरती उपस्थिती होती. यावेळी पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील यांना निवेदन देण्यात आले. रवींद्र गायकवाड, MCN news, Bidkin.
आता यांना पळताभुई थोडी केल्याशिवाय यांना माफी नाही. या सरकारला आपल्या या गावात, बिडकीन गावातून सर्व मराठा बांधवाच्या माध्यमातून मी एक इशारा देतो की तुम्ही तात्काळ एक दिवसीय अधिवेशन बोलून सनी सगळे सोरे कायदा जे आमचे मनोज जरांगे पाटील म्हणते ते तुम्ही विधिमंडळात लवकरात लवकर पारित करावा व मराठ्यांना न्याय द्यावा. तेव्हा आम्ही या सरकारचा जल्लोषामध्ये स्वागत करू. असता नसता यांची आता अंत्ययात्रा काढल्याशिवाय आता मराठे थांबणार नाही. हे आपले आमदार आहे आपल्या तालुक्याचे संदीपान पाटील भुमरे साहेब, जे पालकमंत्री आहे, आमची त्यांना या मीडियाच्या आणि फेसबुकवर लाईव्ह तसेच यूट्यूबच्या माध्यमातून हात जोडून विनंती आहे की तुम्ही सरकार दरबारी आमच्या मागण्या मांडा.